कन्या संघटना कवलापूर अंतर्गत आयोजित केलेल्या किल्ला स्पर्धाचं बक्षीस समारंभ जे आज इथे नियोजन केले होते. या स्पर्धेमध्ये जवळपास पंचवीसहून अधिक मुलांनी सहभाग नोंदवला होता. यामध्ये प्रामुख्याने रायगड, प्रतापगड, पन्हाळा, सिंहगड, राजगड, मल्हारगड इत्यादी किल्ल्यांच्या प्रतिकृती या मुलांनी अगदी हुबेहूब साकारल्या होत्या. काही मुलांनी आपल्या कल्पनेतील किल्ले प्रकृती सुद्धा उभारल्या होत्या. या किल्ल्यांच्या मार्फत या मुलांनी एक वेगळा आदर्श निर्माण केला आहे आणि त्यांचंच बक्षीस समारंभ आज येथे नियोजन करण्यात आलेले आहे. या कार्यक्रमाची सुरुवात छत्रपती शिवराय यांच्या प्रतिमेचे पूजन करून झाली. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे पंडित नेहरू हायस्कूल कवलापूरचे मुख्याध्यापक श्री एस एस पाटील सर, उपमुख्याध्यापक श्री गगदर सर, लिगाडे सर, कवलापूरच्या नूतन सरपंच सौ सुषमा पाटील मॅडम, शिवकन्या संघटनेच्या सदस्य शुभांगी माने यांनी पुष्प अर्पण करून शिवरायांना अभिवादन केले. यानंतर शिवरायांचे आठवावे रूप हा ध्येय मंत्र म्हणून छोट्या मुलांनी प्रेरणा घेतल्या.
यांची सरगी घेणे कैसी असे सर्व सुखांचा केला त्याग, म्हणून साधले तो योग राजसाज.
कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे श्री पाटील सर यांचा सत्कार श्री लिगाडे सर यांच्या हस्ते करण्यात आला. त्याच्याबरोबर उपमुख्याध्यापक गगदर सर यांचा सत्कार स्वराज्य दौलत दुर्गनाथ प्रतिष्ठान कवलापूर यांच्या हस्ते करण्यात आला. कवलापूर गावच्या नूतन सरपंच सौ सुषमा पाटील मॅडम यांचा सत्कार सौ शुभांगी माने यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी समर्थ पवार याने शिवगर्न शिवगर्जना तर जैन सलीम मुजावर याने खूप छान असा पोवाडा सादरीकरण केला. अधिश्री पाटीलने भाषण केले तर संघटनेच्या मुलांनी शिवकालीन युद्धकला याचे प्र प्रात्यक्षिक, पारंपरिक खेळ, लेझिम इत्यादीचे ही सादरीकरण यावेळी करण्यात आले.
अरे प्रथम गडाच्या पायथ्याशी खान आला बेगुमान नाही त्याला. शिवाजी राजांच्या करामतीची, शिवाजी राजांच्या करामतीची नाही त्या जाणीव शक्तीची, करील काय कल्पना युक्तीची जी अजी जी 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 करील काय कल्पना युक्तीची जी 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 जी. महाराजांनी महाराजांनी निरोप घेतला तर दंडवत घातला भवानीला, तसाच आई जिजाऊला बघू देव मंगळ देव बसला पाठी आलं आईच्या देवाला सरदार लागला लढायला. अहो हे सरदार तर रडतीलच नास्तिक शिवाचार्याला आणि गाई लागल्या बघा हाक मारायला. असला बेहूद वकूत आला दुश्मनांच्या गोट्यात चालला मराठ्यांचा राजा, दुश्मनाच्या गोट्यात चालला मराठ्यांचा राजा. अहो राजा.
ओ जिरदाजी र जी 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 जी, अहो राजा ओ जिरदाजी र जी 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 जी. खानाच्या भेटीसाठी खानाच्या भेटीसाठी महाराजांनी एक शानदार शामियाना उभारला होता. भेटीसाठी खान उभारीला, भेटीसाठी खान उभारीला, नक्षीदार या शामियान्याला, नक्षीदार या शामियान्याला. आणि अशा या शामियान्यात खान डौल तुडुलत आला, खान डौल तुडुलत आला. सय्यद बंड त्याच्या संगतीला, सय्यद बंड त्याच्या संगतीला, शिवबाच्या संगती मला, शिवबाच्या संगती मला.
शिवाजी महाराज आत आले. आत आल्या आत आल्या अफजल खान मला मिठी मार. मग शिवाजी महाराज हळूहळू आत आणि मिठी मारली आणि मग खानानं चाक दगा केला, त्यांनं वार केला. मग शिवाजी महाराजांनी चिलखत चिलखत घातलं होतं म्हणून खानाचा वार फुका गेला. मग मग शिवाजी महाराजांनी पोट फाडलं, पोट वाघ नखानं पोट फाडलं कोट्टा बाहेर आला. आणि मग असं शिवाजी महाराजांनी प्रतापगडावर विजय मिळवला.
या किल्ला स्पर्धामध्ये प्रथम क्रमांक स्वराज भोसले, द्वितीय क्रमांक वेदांत जाधव, तृतीय क्रमांक हरीश झेंडे, चतुर्थ क्रमांक धैर्यशील जामदार यां यांचा सन्मानपत्र, ट्रॉफी व शिवराय मूर्ती देऊन यांचा सत्कार करण्यात आला. त्याच्याबरोबर आकर्षक प्रतिकृती म्हणून विराज सिदनाळे व विराज पाटील यांचा देखील सन्मानपत्र, ट्रॉफी व एक मावळा देऊन सत्कार करण्यात आला. उत्तेजनार्थ म्हणून वैष्णव पाटील, वृषांत माळी व वरुण मोहिते यांचा देखील या ठिकाणी भेटवस्तू व सन्मानपत्र देऊन सत्कार करण्यात आला. सगळ्यात छोटी स्पर्धक म्हणून कुमारी अधिष्ठी सुशांत पाटील हिचाही यावेळी सत्कार करण्यात आला. सहभाग उत्तेजनार्थ म्हणून बाकी सर्व स्पर्धकांचीही यावेळी प्रमाणपत्र, एक मावळा व एक ड्रॉइंग बुक देऊन यांचाही सत्कार करण्यात आला. राज्य दौलत दुर्गनाथ प्रतिष्ठान कवलापूरचे निष्ठावान कार्यकर्ते कैलासवासी सचिनदादा माळे यांच्या स्मरणार्थ शिवकन्या संघटना कवलापूर यांनी स्वराज दौलत दुर्गनाथ प्रतिष्ठान कवलापूर यांनी साकारलेला किल्ला श्री सिंधुदुर्ग प्रतिकृती समोर या कार्यक्रमाचे नियोजन केले होते. स्वराज्य दौलत दुर्गनाथ प्रतिष्ठान कवलापूर, अभिजितदादा लोहार व शिवकन्या संघटनेच्या सर्व सदस्य यांच्या सहकार्याने हा कार्यक्रम खूप छान पार पडला असे सौ सविता रवींद्र पाटील यांनी सांगितले.